सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. कागल नगर परिषद आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांनी श्री गहिनीनाथ गैबी पीर उरूस काळात 24 तास स्वच्छता मोहीम राबवून नागरिकांसह व्यापारी आणि भाविकांचं आरोग्य जपलंय. मुख्याधिकारी अजय पाटणकर यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य निरीक्षक नितीन कांबळे आणि अमोल कांबळे यांच्या नियंत्रणाखाली आरोग्य विभागानं ही विशेष मोहीम राबवली. उरूस काळात प्रचंड गर्दी होऊनही शहर कचरामुक्त आणि स्वच्छ राहिल्यानं नागरिकांनी आरोग्य विभागाचं कौतुक केलंय. कागल शहरातील सर्वच 11 प्रभागात उरूस काळात 5 दिवसात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. प्राधान्यानं रस्ते, गटर स्वच्छता, धूर, पावडर फवारणी अशी कामं करण्यात आली. तसंच दररोज जमा होणाऱ्या कचरा उठावासाठी 10 घंटा गाड्या, 3 ट्रॅक्टर ट्रॉली यांचा वापर करण्यात आला. नगरपालिकेचे शेकडो कर्मचारी शहरातील सर्व प्रभागात 24 तास कचरा उचलण्याचं काम करत होते. कागल शहरातील गैबी दर्गा परिसरात स्वच्छतेवर विशेष भर देत या ठिकाणीही 24 तास सफाई, धूर फवारणी, कीटकनाशक पावडर फवारणी तसंच शौचालयांची नियमित साफसफाई करण्यात आली. उरूस काळात दर्ग्याचा मुख्य रस्ता, प्रमुख मार्गांची दिवसातून 3 वेळा सफाई करण्याचं काम केलं जात होतं. नागरिकांच्या आरोग्यासाठी सर्वच प्रभागांमध्ये पावडर फवारणी करून साथीचे रोग उद्भवू नयेत यासाठी आरोग्य विभाग दक्ष होता. आरोग्य निरीक्षक नितीन कांबळे, अमोल कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य विभागानं ही विशेष मोहीम राबवली. या मोहिमेत स्वच्छता मुकादम बादल कांबळे, कौतुक कांबळे, दीपक कांबळे, प्रथमेश कांबळे यांच्या मदतीनं आरोग्य विभागातील महिला कर्मचारी, घंटागाडी चालक, मदतनीस, सफाई कर्मचाऱ्यांनी योगदान दिलं. कागल नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी राबवलेल्या स्वच्छता मोहिमेचं नागरिकांकडून कौतुक होत आहे.